Hey guys, welcome back to our new vlog. नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण शेतामध्ये आलोय आणि आज आपल्या शेतामध्ये समोर बघू शकताय हरभऱ्याची हार्वेस्टिंग चालू झालेली आहे. जे की तुम्ही हरभरा पेरताना बघितला होता, तर तो आता हार्वेस्ट कसं केला जातो हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नवीन असाल तर जरूर subscribe करा. समोर बघू शकताय कशा पद्धतीने हार्वेस्ट केला जातो. समोर त्याच्या कटर असतात, ते कशा पद्धतीने कट करतात बघू शकता. आणि त्याच्यानंतर इकडे बाहेर आउटलेट आहे, जे की भुसा फक्त बाहेर पडतोय. समोर बघू शकता कशा पद्धतीने हार्वेस्ट होतोय, इथून आपल्याला करेक्टली विजिबल आहे. तर एकदम चांगल्या पद्धतीने हार्वेस्ट होतोय, जे की आपल्याला जास्त कष्ट लागत नाही. काहीच खाली बघू शकताय, फक्त हे राहतंय ज्याच्या काड्या आणि बाकी भुसा पडलेला आहे, जे की तुम्हाला मागं दिसत असेल. जे भुसा पडतोय तो भुसा इथं पडलेला आहे आणि त्याचबरोबर काड्या फक्त राहिलेल्या आहेत खाली. आणि याचा खत म्हणून पण आपल्याला चांगला उपयोग होऊ शकतो, कारण की जमिनीमध्ये गा-, गाडलं जाणार. आता आपण ह्याच्यामध्ये नांगरणी किंवा रोटरणी करून घेणार, ज्याच्यामुळे हे जे जमिनीमध्ये, अ, बुजलं जाईल आणि त्याचा कंपोस्ट चांगल्या पद्धतीने होईल. तर, अ, एक सेकंड गाईज, आपल्याला हां तर गाईज आपल्याला, अ, लेबर वर्क कमी करायचं होतं, त्यासाठी आपण, अ, ह्याचा यूज करतोय, कारण की आजकाल लेबरचे वाढलेले रेट तुम्ही बघत असतात, त्याच्यामुळे शेती परवडत नाहीये. आणि बाकी औषधाच्या किमती तर वाढलेल्या आहेत, पण तिथं आपण काहीच करू शकत नाही. पण जर लेबर कमी करू शकलो तर नक्कीच आपण शेतीला थोडंफार तरी, अ, प्रॉफिटेबल बनवू शकू. त्यासाठी आपण हे लेबर लेस शेती करण्याचा थोडासा प्रयत्न करतोय. बाकी बघू शकताय तुम्ही, एक लाईन ह्या दुसऱ्या लाईनमध्ये च-, चालू आहे आणि हे कडचं थोडंसं राहतंय, तर ते कशा पद्धतीने मॅनेज करतायत थोडंसं आपण, अ, जाणून घेऊया नंतर.
तर मित्रांनो बघू शकताय इथं आपला हरभरा होता एक एक काळी असं म्हणावं लागेल आता, कारण की तो आता हार्वेस्ट झालेला आहे. जो की इकडे बघू शकताय हा पट्टा आता राहिलेला आहे, तो रिटर्न येताना कंप्लीट होऊन जाईल. म्हणजे एका यातून एकदा जाताना नंतर इकडच्या साईडने येतो, त्यानंतर इकडचं राहिलेलं तो घेऊन कंप्लीट करतो. तर फास्ट काम होतंय आणि पैशाची बचत पण म्हणावं लागेल, कारण की एकरी तीन हजार रुपये घेतात ते, I think, not sure. पण जर ह्याला काढायचं म्हणलं लेबर लागले असते, किती दिवस गेले असते, मग एक लेबर तीनशे रुपये घेतो, साडेतीनशे चारशेपर्यंत जातात. मग त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला हे परवडणारच नाही, त्याच्यामुळं दिस is best way. तर काही ह्याच्यामध्ये बघू शकता हार्वेस्ट झालेला हरभरा पडतोय. तर आपण मशीन मध्ये आलेलो आहे, बघू शकता. तर काही कशा पद्धतीने हार्वेस्ट होतंय तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आपण आहे आपल्या आपल्या नाही हार्वेस्टर मध्ये आहे, जे की आपल्या शेतामध्ये हार्वेस्टिंगचं काम चालू आहे, बघू शकताय तुम्ही इथं. तर एकदम चांगल्या पद्धतीने काम होतंय आणि फास्ट काम होतंय, बघू शकताय. एक दोन तिसरी लाईन चालू आहे, जे की अर्धा तास झालेला आहे. फक्त अर्ध्या तासामध्ये आपण तीन लाईन कव्हर केलेल्या आहेत, म्हणजे साधारणतः एक एक एकर तरी आरामात क्लिअर होईल, कारण की लाईन लांबी बघू शकताय तुम्ही. तर खाली आपला सोन्या थांबलेला आहे, कारण की टर्न घेताना झाड आपलं खराब होतं, ते खराब होऊ नये म्हणून आपण तिथं सोन्या थांबवलेलं आहे. आणि वरती गुलाबही थांबलेले आहेत. बाकी आपल्या द्राक्ष बागेचा नजारा बघू शकताय तुम्ही. <laughs> एवढा जर दुरुळा गेला ना काही विषय संपला आपला. सोन्याला म्हणलं तू बस आता, माझ्या मी बसतो थोड्या वेळ. ॲलर्जीचा आपल्याला काही समजलं आता, धुळीची बेकार.
करना पड़ता है. हालत देख रहे हो तुम, बेकार. शंभर वेळा शिंकलो असेल मी. बाय the way बघू शकता आता झाडं पण उंची दिसायला लागली आपल्या आंब्याची, माहिती का? कारण की का एक मिनिट, आता हे चालू राहणार आहे, त्यामुळं सवय लावून घ्या तुम्ही आता. काहीच खूप दिवसातून व्लॉग येतोय आपला आणि शेवटपर्यंत बघा आणि तुमचे काय कमेंट्स आहेत ते कळवू शकता तुम्ही. तर बाकी का उंची दिसत आहेत, कारण की इकडे बघू शकताय ही लहान दिसत आहेत, कारण की का हरभऱ्याची हाईट आहे ते आता हाईट इथं कमी झालेली आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता समोर झाड एकदम हायटेड दिसतात आपल्याला. तर त्याची जी क्षमता आहे हार्वेस्टरची एका टाकीची, त्यात धान्य साचतं म्हणजे ते हरभरा बारा क्विंटल आहे. मग आपल्या एक दोन तीन चार पाच लाईनीमध्ये बारा क्विंटल निघलेलं आहे, म्हणजे अजून एक दोन तीन चार पाच म्हणजे अजून दहा तर लाईनी आहेत, बारा दोन चोवीस म्हणजे पंचवीस तीस क्विंटल तरी व्हायलाच पाहिजे अंदाज. गाईज तर गाईज माझ्या मते त्यांचे टाकी जे आहे ते भरलेले आहे, ते माझ्या मते खाली करतायत. तर आपण बघूया. बाकी द्राक्ष पण बघू शकता, आता साखर उतरते, थोडंसं चव चाकूया तिची आपण. ते बघू शकताय बेदाण्याची द्राक्ष यावर्षी आपली. थोडंसं आंबटपणा आहे पण let it be, गोड लागायला सुरुवात झालेली आहे. पाणी फिरतं म्हणजे काय होतं, साखर उतरते. हे द्राक्ष टणक असतात ते मऊ होतात आणि त्यानंतर त्याच्यामध्ये साखर उतरायला सुरुवात होते. तर हे आपला बियर्डवाला लुक का ठेवलाय, आबासाठी ठेवला होता. आबा आणि रवीचे व्हिडिओ तुम्ही I hope पाहत असाल. अरे भेंडी हे देखो, हे कोणी फाडलं असेल, अवघड आहे गाईज. कसे पक्षी जाणार नाहीत मग तिथून, ते काहीतरी करायला पाहिजे आपल्याला, नाहीतर पक्षी काय करतात द्राक्ष खाऊन टाकतात. तर जरा आपण जाऊया, कारण की ते कसं कशा पद्धतीने खाली करतात थोडंसं आपल्याला बघायचं आहे. स्टेबिलिटी चेक करू शकता तुम्ही कॅमेराची.
तर मित्रांनो, आंब्याच्या झाडाच्या सावलीत तर मित्रांनो आपण आंब्याच्या झाडाच्या सावलीमध्ये बसलेलो आहे. बाकी हार्वेस्टिंग आता कंप्लीट होत आलेलं आहे आंब्याच्या प्लॉटमधलं, जे की आपल्या सीताफळाच्या प्लॉटमधलं आहे ते आपल्याला करून घ्यायचं आहे. बाकी कशा पद्धतीने हार्वेस्टिंग होते, त्याचं साईज किती आहे आणि कसं ते हार्वेस्ट करतं हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. तर व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you guys.